पाऊस आलाय, पाऊस. जसं मानगाव सोडलंय तसं पावसाचं आगमन झालंय. एंटर करतोय आपण आता कचडीच्या बोगद्यात. तर मंडळी, श्री प्रभू रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण नगरीत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी रोहित खांडेकर, वेळ भटकंतीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि सध्या व्हिडिओ येण्याचं कारण म्हणजे आपला गणपती बाप्पा. तर चला, 2 दिवस राहिलेत गणपतीच्या आगमनाला आणि आता आम्ही निघालोय गावी जायला. मी आहे सध्या मावशीच्या घरी. इथून आम्ही आता निघणार आहोत संगमेश्वरला. बाईक राईड आहे पूर्ण. तर चला रेडी होऊया आणि मग डायरेक्ट बाईकवरतीच भेटूया. तर चला मंडळी, आपल्यासोबत आहे आता अनुप. आपण दिव्यातून निघतोय. आपली आहे गाडी TVSची आणि सध्या आपल्याकडे बॅग पण एवढं नाहीत. त्याची एक बॅग आहे, माझी एक बॅग आहे आणि हे छोटंसं एक पिशवी आहे. बस एवढं घेऊन निघालोय. तर मंडळी, अशा प्रकारे आता मेन रोडला आलोय. आता आहोत आम्ही दिव्यामध्ये, बेडेकर नगरला. इथून निघणार आहोत शिळफाटा मार्गे डायरेक्ट आपल्या संगमेश्वरमध्ये. आणि एकंदरीत हा प्रवास आपला असणार आहे जेमतेम 8 तासाचा, पण बघूया रस्त्यावरती डिपेंड आहे की किती खड्डे आहेत, किती काय आहे. तर सगळ्यांचा अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. तर चला राईड सुरू करूया. आपल्यासोबत आहे अनुप. आता सध्या काळोख आहे, पुढे आपण एकदम 7 वगैरे वाजले की बघूया. चला. तर अशा प्रकारे मंडळी आम्ही पोहोचलो आता पळस्पे फाटाला आणि एक हॉल्ट घेतला चहाचा, कारण रिफ्रेशमेंट पाहिजे. आणि इथून आता जेमतेम इथे यायला आम्हाला 1 तास लागला. ट्रॅफिक नाही आहे, रोड खाली आहे पूर्ण, पाऊस पण नाही. तर चला वर जाऊया आपल्या गावाकडे. आपला भाऊ अनुप, आपण याच्यासोबत चाललोय गावी आणि आपली गाडी तयार. हा सरळ मुंबई गोवा हायवे आणि पावसाचं आगमन झालं आताच. लोक रिक्षा रिक्षा घेऊन चाललेत.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण पोहोचलोय आता माणगाव मध्ये आणि मस्त व्यवस्थित आलो. ट्रॅफिक पण नाही एवढा, पाऊस पण नाही. आणि आता बघू शकता पूर्ण आता सगळं उजळलंय. शुभ सकाळ सगळ्यांना. या साईडला पूर्ण ग्रीनरी, त्याच सोबत बाईक राईड. होत नाही. चला, पहिला हॉल्ट आला आपला. पहिला म्हणजे म्हणता येणार नाही, पण नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही आता. मानगाव सोडून एक हॉटेल आहे, तिथे थांबलोय. रोड टच हॉटेल आहे. आणि इकडे बघा रेनकोटची हालत, नेक्स्ट लेवल झालंय सगळं. या मंडळी, अशा प्रकारे नाश्ता आपण मागवलाय, अंडा भुर्जी. या नाश्ता करूया आणि निघूया. तर मंडळी, अशा प्रकारे आपला नाश्ता करून झालाय आणि जेमतेम अर्धा तासचा हॉल्ट घेतला मानगावमध्ये. आणि आता इथून निघणार आम्ही डायरेक्ट आपल्या गावाकडे जायला. सकाळ बघा कशी आहे, निसर्गमय सकाळ. या साईडला पेट्रोल पंप आहे. तरी जेमतेम अजून आपला 5 तास रनिंग आहे इथून. बघूया, शक्य तितकं लवकर पोचतो तेवढं पोचूया.
रेनकोटची हालत इतकी खराब झाली आहे ना, घालूसं वाटत नाही, पण काय करणार, आता बॅगेची वाट लागेल. चला, इकडून सूर्यदेवाचं आगमन झालंय आणि आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात. भेटू डायरेक्ट आता पुढच्या स्पॉटला, तोपर्यंत अपडेट घेऊया खड्ड्यांची वगैरे. आतापर्यंत एवढे भेटले नाही, पण नॉर्मल आहेत. आणि वेदर पण एकदम साफ आहे, पावसाचं काय नामोनिशान नाही. इकडे ऊन पडलंय, कडक ऊन. पाऊस आलाय, पाऊस. जसं मानगाव सोडलंय तसं पावसाचं आगमन झालंय. चल चल. तर आपण आलो आता गांधारपाले लेणीच्या इथे.
तर चला, अजून एक टप्पा म्हणजे आपण आलोय आता कशेडी बोगद्यामध्ये, जो आता रिसेंटली नवीन बांधलाय. एंटर करतोय आपण आता कशेडीच्या बोगद्यात. जाऊ दे. तर आपण नाश्ता करायला थांबलेलो, त्यानंतर आता येऊन पोहोचलोय खेडमध्ये. खेड पण क्रॉस केलाय जवळजवळ 2 तासामध्ये. माणगाव टू खेड मध्ये हॉल्ट नाही घेतलाय. आणि आता इथून सुरू झालाय भोस्ते घाट. भोस्ते घाटानंतर येईल चिपळूण. तो चिपळूणला आपण हॉल्ट घेऊया.
की दुसऱ्या पुढच्या घाटात आहे रे?
हा.
या घाटात आहे की पुढच्या घाटात आहे?
हा, उतरताना. आता आपण एंटर केलंय चिपळूण मध्ये. आता आहोत परशुराम घाटामध्ये. इथून रत्नागिरी आहे 143, पणजी 347.
जायचं ना?
हा. तर मंडळी, आपण लास्ट स्टॉप घेतला होता माणगावमध्ये. माणगावमध्ये नाश्ता केल्यानंतर त्यानंतर 2 तास कंटिन्युअसली राईड करत आता आपण पोहोचलोय चिपळूणमध्ये. प्रॉपर चिपळूणमध्ये नाही, चिपळूणच्या मध्येच आहोत, परशुराम घाटामध्ये. परशुरामांचं मंदिर सोडल्यानंतर आपल्याला एक इथला वॉटरफॉल बघायला मिळतो. तर त्या वॉटरफॉलच्या इथं आम्ही थांबलोय आता. आणि चला आता जाऊया थेट वॉटरफॉलकडे. बघू शकता हा किती उंचावरून पडतोय. आपण एक्झॅक्ट त्याच्या पायथ्याशी नाही पोहोचलोय, पण इथूनच तो इतका सुंदर दिसतोय ना. मंडळी, श्री प्रभू रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण नगरीत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे नाही बघितलं तर काय बघितलं कोकणात येऊन असं म्हणायला हरकत नाही. बाजूलाच आहे छोटासा ओढा आणि आपण चाललोय आता थेट हा जो ओढा जिथून येतोय त्या धबधब्याच्या पॉइंटला. आपल्याला पोचायचं आहे पण आहे लवकर, पण मध्ये हा हॉल्ट घेतलाय या व्ह्यू साठी खास.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण येऊन पोचलो त्या एक्झॅक्ट पॉईंटच्या इथे. आणि बघा किती वरतून पडतोय आणि काय त्याचं रौद्र रूप असेल जेव्हा पावसातून फुल मोठा पाऊस असेल आणि किती पाणी येत असेल. सावर्ड्यात पोचतोय आता. आता आपण आलोय आपल्या संगमेश्वर मध्ये. हा समोर ब्रिज बघताय तो कोकण रेल्वेचा ब्रिज. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलोय आता आपल्या संगमेश्वरमध्ये. आणि अनुप आपल्याला इथपर्यंत ड्रॉप करणार होता, तो चाललाय आंबेडला आणि आपण संगमेश्वर देवरुख रोडला. सो चला, बाय बाय. चला, हा आपला STचा प्रवास. मंडळी, आता आपण उतरलोय बुरंबी फाट्यावरती. ह्या साईडला बघाल तर लेफ्ट साईडहून जातो आपल्या गावाकडे रोड, म्हणजे देवरुख फणसवळे. या साईडला राईट साईडला देवरुख. चला हळूहळू आपण जाऊया पुढे. तर इथे आता उतरलोय आपण, आपल्याला अनुपने ड्रॉप केलं संगमेश्वर फाट्यावरती. तिथून मग बस पकडून बुरंबीत आलोय आणि मग आता इथे आपला भाऊ न्यायला आलाय, सार्थक न्यायला आलाय आपल्याला. तर बघूया कुठे थांबलाय. आणि वरती वातावरण बघाल तर पाऊस अजिबात नाही इकडे. पहिला चिपळूणच्या आसपास पाऊस होता, पण जसे पुढे आलो तसं पाऊस नाही आणि मस्त एकदम वेदर आहे, ऊन पडलंय चक्क. इकडेच कुठेतरी थांबलाय भाऊ आपला, बिचारा लवकर आलाय. तर इकडे आपले बंधुराज कधीपासून वाट बघतायत. सार्थक भाई, किती टाइम झाला?
बराच टाइम झाला, 1 तास झाला इथं.
जितू कुठे आहे? जितू गेला.
चला, आपल्या गावी गाडी चालवायची मजाच वेगळी. दोन्ही बाजून ग्रीन ग्रीन, त्यासोबत ही राईड. तर सार्थकने पण आपल्याला स्टॉपपर्यंत सोडलंय. हा आहे आपला साळेवाडी स्टॉप. आता इथून पायी पायी घरी. गावी तर आलोय, पण गावात कोण माणसं राहिली नाही, त्यामुळे वाटा पण बघा कशा झाल्यात. साफ करायला कोण नाही. पूर्वी सगळं साफ असायचं, माणसांची रहदारी असायची, पण आता पूर्ण जंगल टाईप झालं आहे. कुठल्या कोपऱ्यात राहतो बघा मी. हे पूर्ण सह्याद्रीचं खोरं आणि इकडे वरती आपलं घर आहे, एकदम फार्म हाऊस टाईप. चला जाऊया घरी. तर मंडळी, अशा प्रकारे आपला प्रवास होता आणि एकंदरीत आम्ही निघालो होतो दिव्यावरून बाईक राईड, सोबत अनुप होता. तर 8 ते 8.5 तासपर्यंतचं रनिंग झालं आमचं. मध्ये हॉल्ट घेत आलो, त्यामुळे थोडा लेट झाला आणि माझी थोडी कामं होती, त्यामुळे संगमेश्वरमध्ये थोडा टाईम झाला. आता वाजलेत ॲक्युरेट 2. ॲक्च्युली याच्या आधी चालू असतो, पण कामं होती त्यामुळे लेट झाला. आणि रस्त्याबद्दल सांगायचं झालं तर रस्ता ओके, एवढा पण खराब नाही आहे. खड्डे पण बऱ्यापैकी काम झालं रस्त्याचं. आम्हाला वाटलं होतं ॲक्च्युली ट्रॅफिक वगैरे लागेल, पण ठीक आहे. जे ठरवलं होतं त्या टाईममध्येच आलो. आणि बाकी गव्हर्मेंटने वेगवेगळ्या ठिकाणी स्पॉटला मेडिकल कॅम्प लावलेत, म्हणजे जेणेकरून चाकरमान्यांची सोय होईल. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता घरी पोचलो आहे. माझं घर हे संगमेश्वरमधील कुळेवाशीमध्ये पडतं. संगमेश्वर हे आम्हाला मॅक्स टू मॅक्स 20 किलोमीटरच्या आसपास आहे.
एकंदरीत आपली राईड सुरू झाली होती दिव्यातून. दिवा ते संगमेश्वर अशी आपण राईड केली. आपल्यासोबत होता अनुप. आणि ही राईड करताना रस्त्याचा एवढा काही टेन्शन नाही झाला, रस्ता एकदम क्लिअर होता, ट्रॅफिक पण नाही भेटला. आणि जसं वाटलं होतं की खड्डे वगैरे सगळे असतील, पण नॉर्मली खड्डे होते. मोठे मोठे पॅच तर कवर झालेत, फक्त नागोठण्याच्या साईडला वगैरे त्या साईडला थोडा पॅच खराब आहे, पण ठीक आहे, तेवढा ॲडजस्ट करू शकतो. आणि तुम्ही येताय सगळे तर सेफली या, कारण मध्ये मध्ये पण गाड्या काही लोकांच्या खराब झाल्या आणि अशा बंद पडलेल्या वगैरे होत्या. म्हणजे तुम्ही येताय तर मेंटेनन्स करून या गाड्यांचा, बाय रोड येताय तर. बाकी रोड एकदम ओके. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहे. सो गणपती बाप्पा मोरया. भेटूया का नवीन व्हिडिओसोबत.